आता आपण घटक संच 4 मधील चौथा घटकमधील पहिला आणि दुसरा यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. घटक संच 4 मधील पहिला आहे अध्यापन पद्धती गोष्ट आणि सेकंड नंबर आहे अध्यापन पद्धती संभाषण. यावरील प्रश्नमंजुषा जी आहे त्यावर आपण आता क्लिक करणार आहोत. आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन झालेली आहे. आता आपण अटेम्प्ट क्विज now या बटनावर क्लिक करणार आहोत. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये सुद्धा एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. बघा, प्रश्न क्रमांक 1 काय आहे? मुलांना बोलते करण्यासाठी कोणते पर्याय उपलब्ध करून द्यावेत? मुलांना बोलते करण्यासाठी कोणते पर्याय उपलब्ध करून द्यावेत? ऑप्शन क्रमांक 1 आहे संभाषण, ऑप्शन क्रमांक 2 आहे विविध कृती, खेळ आणि पुस्तके, ऑप्शन क्रमांक 3 आहे फक्त चित्रे, की ऑप्शन क्रमांक 4 आहे एकच खेळ. बघा, या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी आपल्या तो की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि इतर अंगणवाडी सेविकांना, ताईंना सुद्धा या यूट्यूब चॅनलची लिंक द्यावे, जेणेकरून ते सुद्धा हे प्रमाणपत्र यशस्वीरित्या पूर्ण करतील. चला या प्रश्नाचे उत्तर बघूया आपण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे संभाषण, ऑप्शन क्रमांक 1. यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आहे सबमिट, या बटनावर क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झालेला आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिश यावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर पुन्हा सबमिट या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. बघा, आपल्यासमोर प्रश्नाचे उत्तर दाखवण्यात आलेले आहे. आपले प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न काय होता? मुलांना बोलते करण्यासाठी कोणते पर्याय उपलब्ध करून द्यावेत? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 संभाषण. अशाच प्रकारचे घटक संचावरील प्रश्न उत्तरे हवे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, लाईक्स करा, काही अडचणी असतील तर कमेंट्स करा आणि आपल्या इतर अंगणवाडी सेविकांना पर्यंत पोहोचण्यासाठी आपला जो व्हॉट्सअप ग्रुप असेल तिथे या यूट्यूब व्हिडिओची लिंक पाठवा, जेणेकरून तेही आपला अभ्यासक्रम पूर्ण करतील. धन्यवाद.